Digras शहरात हाताच्या नाडीचे परीक्षण करून प्रत्येक आजारावर नाममात्र किमतीत इलाज. उत्तर प्रदेशातील बिजनोरचे सुप्रसिद्ध हकीम माहिरे नबाज अल हरमैन युनानी फार्मसी आणि दारेन हेल्थ केअर सेंटर प्रायव्हेट लिमिटेडचे मालक मौलाना हकीम शमशीर आलम साहब गुफरानी आणि सोबत मौलाना साजिद अहमद राजदी Digras येथे येत आहे. हकीम शमशीर आलम हाताच्या नाडीचे परीक्षण करून अनेक आजाराचे पंचवीस व सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते सात इलाज करणार आहे. पत्ता हॉटेल दरबार, आर्णी बायपास, Digras. संपर्क मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस सहासष्ट चौदा.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या अज्ञात महिलेस चोवीस तासाच्या आत अटक करून चोरीच्या गुन्ह्यातील संपूर्ण मुद्देमाल केला हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. दिनांक वीस ऑगस्ट रोजी दिवसा दारव्हा शहरातील शिम शिवम विजय पाले यांचे शिवकृपा ज्वेलरी दुकानामध्ये एका अनोळखी बुरका घातलेल्या महिलेने चार जोड सोन्याच्या कानातील लटक किंमत अंदाजे साठ हजार रुपये चोरी करून नेले. सदरची घटना शिवकृपा ज्वेलरी दुकान मालक शिवम विजय पाले, राणा दारव्हा यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी दिनांक बावीस ऑगस्ट रोजी पोलीस स्टेशन दारव्हा येथे येऊन दागिने चोरी झाल्याची तक्रार पोलीस स्टेशन दारव्हा येथे दिली. त्यावरून दिनांक बावीस ऑगस्ट रोजी पोलीस स्टेशन दारव्हा येथे अपराध क्रमांक पाचशे छप्पन ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटनेची माहिती स्थानिक गुन्हे शाखेतील पथकास प्राप्त होताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळी भेट देऊन समांतर तपास करीत असताना गोपनीय बातमीदाराच्या माहितीवरून नेहरू नेहरू नगर, जिल्हा अकोला येथून संशयित महिला मुमताज परवीन अब्दुल शकील, वय पासष्ट वर्ष, हिला ताब्यात घेऊन तिच्याकडे कौशल्यपूर्वक चौकशी केली असता सदर आरोपी महिलेकडून गुन्ह्यात चोरी केलेले चार जोड सोन्याच्या कानातील लटकन वजन बारा पॉईंट सहाशे सत्तर ग्राम, किंमत अंदाजे साठ हजार रुपये जप्त करण्यात आले. सदरचा मुद्देमाल पोलीस स्टेशन दारव्हा यांच्या ताब्यात दिला असून पोल- पुढील तपास पोलीस स्टेशन दारव्हा हे करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनात सतीश चौरे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन राठोड, पोलीस अंमलदार बबलू चव्हाण, कुणाल मुंडोकार, सोहेल मिर्झा, मिथुन जाधव, अमित झेंडेकर, जितेंद्र चौधरी, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.